हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच संपलेल्या होत्या आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे. अपेक्षेप्रमाणे हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाने तिसऱ्यांदा घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि केलेली आहे. तसंच जम्मू काश्मीरमध्ये पक्षाने नेत्रदीपक असे यश प्राप्त केलेलं आहे. हा मोदीजींचा आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. आणि हे आजचा हा जो निकाल आहे, हे आमच्या याच्या येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सूचना आहे. या महाराष्ट्रात सुद्धा महायुतीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळेल आणि तेव्हा सुद्धा असाच जल्लोष या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आजच्या या जल्लोषामुळे आणि आजच्या या यशामुळे आम्हा सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना खूप खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही सर्व हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील सर्व मतदारांचे इथूनच आभार मानतो की त्यांनी आम्हाला पुनश्च संधी प्राप्त करून दिली.